रसिक श्रोते हो, नमस्कार. तिच्या जन्मापासून तिचा संघर्ष सुरू होतो आणि तिच्या मरेपर्यंत तो संघर्ष तिच्या पाठीशी तसाच चिकटलेला असतो. तिच्याकडे सामर्थ्य असतं, ती सबला असते, परंतु तिचं अस्तित्व इथला समाज मान्य करत नाही. आणि मग लोहीचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, असं म्हणणाऱ्या संत जनाबाईंचा ते विद्रोह होते. पोटचं मूल पाठीवरती बांधून देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून ती लढते, तर ती झाशीची राणी होते. आणि स्त्रीला जर स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं असेल तर तिला शिक्षण देणं गरजेचं आहे. म्हणून स्वतःच्या अंगावरती शेण आणि चिखल घिसरून स्त्री शिक्षणाचा पुढाकार घेणारी ती सावित्री होते. तरी तिचं अस्तित्व इथला समाज मान्य करत नाही. आणि म्हणून अशाच विषयाबद्दल बोलण्यासाठी उभा आहे. तर नमस्कार, मी स्पर्धक अजय शिवाजी खांडे तुमच्यासमोर विषय मांडतोय माझी आदर्श महिला. मुळात विषयाची मांडणी करत असताना मला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, झाशीची राणी, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, अनाथाची माई सिंधुताई सपकाळ यांसारख्या महिलांचे चित्र माझ्या डोळ्यासमोर यायला लागतात. देशामध्ये जरी एका बाजूला स्त्री पुरुष समानता असली तरी सुद्धा नक्कीच्या सगळ्या समाज अर्थव्यवस्थेमध्ये स्त्रियावरती अन्याय अत्याचार जरी होत असले तरी सुद्धा आजही स्त्रियांना समाजामध्ये मानाचं स्थान दिलं जातं आणि म्हणूनच समाजामध्ये स्त्री पुरुष समानता असलेली आपल्याला पाहायला मिळते. अहो, इतकं सगळं असलं तरी सुद्धा नक्की स्त्री पुरुष समानता नाही, कारण तिनेच निर्मित केलेल्या मुलांना किंवा तिच्या गर्भाशयातून निर्माण झालेल्या मुलांना जर तिचं नाव लागत नसेल ना तर नक्कीच स्त्री पुरुष समानता नाही हे सुद्धा सांगणं गरजेचं वाटतं. अशा वेळी आमचा कवी मित्र म्हणतो की तू रोवलेली माझ्या गर्भाशयातली फुले मी सांभाळली 9 महिने, हजार वेदना आल्या तरी मिळालं होतं मातृत्व, परंतु त्यांच्या मागे दाखवला त्यांचा अधिकार आणि मी मात्र होऊन बसले तुझ्यासाठी एक जननयंत्र. म्हणजे जर तिने जन्माला घातलेल्या मुलांना जर तिचं नाव लागत नसेल ना तर नक्कीच स्त्री पुरुष समानता नाही हे सुद्धा सांगणं गरजेचं वाटतं. अहो, इतकं सगळं असलं तरी सुद्धा नक्की स्त्री पुरुष समानता आहे, कारण आज स्त्रिया व्यक्त होतात, त्या फक्त व्यक्तच होत नाहीत तर कल्पना अंतराळपर्यंत जाते, प्रतिभा दिल्लीच्या तख्त्यापर्यंत जाऊन पोहोचते, ती वारीच्या रिंगणापर्यंत जाते, अंगणापर्यंत जाते. फक्त अंगणापर्यंत जात नाही तर एका हातामध्ये कॉम्प्युटरचा माऊस असताना ती दिल्लीच्या तख्त्यापर्यंत नक्की जाऊन पोहोचते. मग स्त्री राजकारणात जात असेल आणि या सगळ्या क्षेत्रामध्ये जर दिसत असेल ना तर नक्कीच स्त्री पुरुष समानता आहे हे सुद्धा मला सांगणं गरजेचं वाटतं. अहो, एवढं सगळं असलं तरी सुद्धा नक्कीच स्त्री पुरुष समानता नाही, कारण कवयित्री नीरजा असं लिहायला लागतात की मी माझ्या पतीच्या निधनानंतर माझ्या लेखणीला न्याय देऊ शकली. म्हणजे जर ही कवयित्री नीरजा स्वतःच्या पतीच्या निधनानंतर स्वतःच्या लेखणीला न्याय देऊ शकत असेल ना तर नक्कीच स्त्री पुरुष समानता नाही हे सुद्धा सांगणं गरजेचं वाटतं. अहो, इतकं सगळं असलं तरी सुद्धा नक्कीच स्त्री पुरुष समानता आहे, कारण आज कुटुंबातले कुठलेही निर्णय घेण्यासाठी स्त्रियांबरोबर पुरुषांना किंवा पुरुषाबरोबर स्त्रियांना महत्त्वाचं स्थान दिलं जातं आणि म्हणूनच समाजामध्ये स्त्री पुरुष समानता आहे हे सुद्धा मला सांगणं गरजेचं वाटतं. मित्रांनो, मला वाटतं येत्या काळामध्ये स्त्री पुरुष समानता जोपासावी आणि महिलांना फक्त महिला दिनापुरताच मान न देता त्यांचा कायम आदर केला पाहिजे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.